Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mahajyoti पोर्टलमार्फत जी मोफत टॅब योजना आहे या संदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर दिली जाते. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की यावर्षीची mahajyoti मोफत टॅब योजना कधी सुरू होईल. तर लक्षात घ्या, ही योजना खरीखुरी आहे. साधारणतः मागच्या वर्षी एकूण सात मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या आणि नऊ हजार मोफत टॅब विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. अजून काही मेरिट लिस्ट आहेत, त्यांच्यातील विद्यार्थ्यांना मोफत टॅब मिळणे बाकी आहे. आचारसंहितेमुळे हे काम राहिलेलं आहे. तर साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये mahajyoti मोफत टॅब योजनेची ऑनलाईन नोंदणी सुरू होते, परंतु यावर्षी आचारसंहिता असल्याने सदरची ऑनलाईन नोंदणी अद्याप सुरू झाली नाही आहे. तर लक्षात घ्या, या योजनेकरता आता कोण कोण अर्ज करू शकतात. तर जे विद्यार्थी यावर्षी दहावी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना सायन्समध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशाच विद्यार्थ्यांना mahajyoti मोफत टॅब योजनेकरता अर्ज करता येतील. तर लक्षात घ्या, इतर विद्यार्थी देखील अर्ज करू शकतात, परंतु यामध्ये अकरावीमध्ये तुम्ही सायन्समध्ये प्रवेश घेतला आहात याच वर्षी, तर याचा पुरावा देखील तुम्हाला द्यावा लागतो. त्यामुळे लक्षात घ्या, जरी अर्ज भरलात तरी व्हेरिफिकेशन होत असतं. तर यानंतर mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत जो लाभ दिला जातो तर यामध्ये मोफत टॅब तुम्हाला मिळेल आणि त्याचबरोबर दररोज सहा जी बी इंटरनेट या योजनेतून दिलं जातं. तर याचबरोबर जे ई, नीट आणि M H T C E T यांचं मोफत कोचिंग तुम्हाला या mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत हा लाभ मिळतो. त्या या योजनेचा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा, कुणबी आणि कुणबी मराठा यामध्ये O B C, V J N T आणि एस बी सी म्हणजेच आता जे झालेलं आहे एस ई बी सी, तर या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मोफत टॅब योजना महाज्योतीमार्फत दिली जाते. तर अद्याप नोटीस आले नाही आहे आणि रजिस्ट्रेशन देखील सुरू झाले नाही आहे. याचबरोबर mahajyoti tab योजनेसंदर्भात इतर काही जर तुमचे प्रश्न असतील तर आपल्या WhatsApp group, Telegram channel description बॉक्समध्ये लिंक देण्यात आले आहे, तेथे देखील तुम्ही विचारू शकता, तसेच कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.